93,000 कर्मचाऱ्यांची दिवाळी आता साजरी होणार. केंद्र सरकारने विमा क्षेत्र, RBI आणि NABARDच्या पगार आणि पेन्शन वाढीवर अखेर अधिकृत शिक्कामोर्तब केलंय. नुसती पगारवाढ नाही, तर चक्क 2022 पासूनची भली मोठी थकबाकी म्हणजे एरियर्स तुमच्या खात्यात जमा होणार आहे. पेन्शनमध्ये 20 टक्क्यांची वाढ आणि NPSमधील मोठा बदल. काय आहे या 8,000 कोटींच्या पॅकेजचं खरं गणित? आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ऐतिहासिक निर्णयाचा एक एक मुद्दा पुराव्यासहित उलगडणार आहोत. जर तुम्ही किंवा तुमचे नातेवाईक या क्षेत्रात असाल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलाय. केंद्र सरकारच्या या निर्णयाचा सर्वात मोठा आणि सकारात्मक पैलू म्हणजे याची अंमलबजावणी मागील तारखेपासून म्हणजेच बॅक डेटने करण्यात आली आहे. जेव्हा एखादा पगारवाढीचा निर्णय पूर्वलक्षी प्रभावाने लागू होतो, तेव्हा कर्मचाऱ्यांसाठी तो दुहेरी आनंदाचा ठरतो. विमा क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी ही तारीख 1 ऑगस्ट 2022 निश्चित करण्यात आली आहे, तर RBI आणि NABARDच्या अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी ही तारीख 1 नोव्हेंबर 2022 आहे. याचाच अर्थ असा की गेल्या 3 ते 4 वर्षांपासूनचा जो वाढीव पगार किंवा पेन्शन होती, ती सर्व एकत्रितपणे थकबाकी म्हणून लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. सुमारे 93,252 कुटुंबांसाठी हा एक मोठा आर्थिक आधार आहे. प्रशासकीय दृष्टिकोनातून पाहिले तर अशा प्रकारच्या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांमधील मरगळ दूर होऊन त्यांच्या कामाच्या गुणवत्तेत वाढ होते. बॅक डेटने पगारवाढ देण्याचा निर्णय हा महागाईच्या काळात कर्मचाऱ्यांच्या क्रयशक्तीला बळ देणारा ठरतो. ही अंमलबजावणी फक्त कागदावर मर्यादित नसून ती 2026च्या सुरुवातीला कर्मचाऱ्यांच्या हातात मोठी एक रकमी रक्कम देणारी ठरणार आहे, ज्यामुळे घराचे हप्ते, मुलांचे शिक्षण किंवा इतर मोठी गुंतवणुकीची स्वप्न पूर्ण करण्यास मदत होईल. कोणाला मिळणार थेट फायदा? हा निर्णय केवळ एका विभागापुरता मर्यादित नाही, तर यामध्ये तीन महत्त्वाच्या संस्थांचा समावेश आहे. पहिले म्हणजे सार्वजनिक क्षेत्रातील सामान्य विमा कंपन्या. या कंपन्यांमध्ये काम करणारे वर्ग 1 पासून ते वर्ग 4 पर्यंतचे सर्व कर्मचारी या वेतन सुधारणेचे मानकरी ठरले आहेत. अनेक दिवसांपासून विमा क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या संघटना या मागणी करत होत्या, ज्यावर आता शिक्कामोर्तब झाला आहे. दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे NABARD. ग्रामीण भारताच्या विकासाचा कणा असलेली ही संस्था, जिथल्या सर्व श्रेणीतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे वेतन आता सुधारित होणार आहे. तिसरा आणि अत्यंत संवेदनशील विभाग म्हणजे RBI आणि NABARDमधील निवृत्त पेन्शनधारक. यामध्ये केवळ मुख्य पेन्शनधारकच नाहीत, तर मृत कर्मचाऱ्यांच्या वारसांना मिळणारी फॅमिली पेन्शन घेणाऱ्या कुटुंबांचाही समावेश आहे. 93,000 कुटुंबांपर्यंत हा लाभ पोहोचणं म्हणजे याचा सामाजिक परिणाम खूप मोठा आहे. निवृत्तीनंतर जेव्हा उत्पन्नाची साधनं मर्यादित असतात, तेव्हा अशा प्रकारची 20% पेन्शन वाढ ही ज्येष्ठ नागरिकांसाठी सन्मानाने जगण्याचे साधन ठरते. अधिकारी ते शिपाई अशा सर्व स्तरातील कर्मचाऱ्यांच्या कष्टाची दखल घेऊन सरकारने हा समावेश केला आहे.
पगारात आणि सोयींमध्ये नेमकी काय आणि कशी वाढ होणार बघा. वेतन सुधारणा म्हणजे केवळ मूळ पगारातील वाढ नसते, तर त्यासोबत मिळणाऱ्या विविध सोयीसुविधांचा एक संपूर्ण संच असतो. या निर्णयामध्ये पे रिव्हिजन अंतर्गत नवीन वेतन श्रेणी तयार करण्यात आली आहे. सर्वात लक्षवेधी मुद्दा म्हणजे RBI आणि NABARDच्या पेन्शनमध्ये झालेली थेट 20 टक्क्यांची वाढ. ही वाढ मूळ पेन्शनवर आधारित असल्यामुळे ज्येष्ठ नागरिकांच्या हातात येणाऱ्या रकमेत मोठी तफावत पडणार आहे. या व्यतिरिक्त केंद्र सरकारने नॅशनल पेन्शन सिस्टीममध्ये सरकारचे जे योगदान असते त्यामध्येही वाढ केली आहे. याचा अर्थ असा की सध्या कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा जो निवृत्तीनंतरचा निधी असेल तो आता अधिक वेगाने वाढणार आहे. फॅमिली पेन्शनमध्ये करण्यात आलेली सुधारणा ही महिला आणि अवलंबित वारसांसाठी दिलासादायक आहे. महागाई भत्ता जो दर 6 महिन्यांनी बदलतो, त्याचे सूत्रही या नवीन वेतन श्रेणीनुसार सुधारित करण्यात आले आहे. यामुळे महागाई कितीही वाढली तरी कर्मचाऱ्यांच्या पगारावर त्याचा विपरीत परिणाम होणार नाही. या सर्व बदलांमुळे कर्मचाऱ्यांचे केवळ उत्पन्नच नव्हे वाढले, तर त्यांचे सामाजिक सुरक्षा कवचही मजबूत झाले आहे, जे भविष्यातील आर्थिक अनिश्चिततेपासून त्यांचे संरक्षण करेल. कोणताही पगारवाढीचा निर्णय हा सरकारी तिजोरीसाठी आव्हानात्मक असतो आणि या निर्णयामुळे सरकारवर एकूण 8,170 कोटी रुपयांचा अतिरिक्त आर्थिक भार पडणार आहे. पण या खर्चाकडे केवळ खर्च म्हणून न पाहता गुंतवणूक म्हणून पाहणे गरजेचे आहे. या 8,170 कोटींमधील एक मोठा हिस्सा हा 2022 पासूनची थकबाकी म्हणून दिला जाणार आहे. जेव्हा 93,000 लोकांच्या हातात इतकी मोठी रक्कम येते, तेव्हा ती रक्कम बाजारपेठेत फिरते. यामुळे विविध वस्तूंची मागणी वाढते आणि पर्यायाने अर्थव्यवस्थेला गती मिळते. सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांचे पगार सुधारणे म्हणजे त्यांच्या कार्यक्षमतेत वाढ करणे असा संदेश जातो. सरकारला हा निधी उभा करताना आपल्या बजेटमधील तरतुदींचे पुनर्नियोजन करावे लागले आहे. मात्र विमा आणि बँकिंग क्षेत्रातील या संस्थांची नफा कमवण्याची क्षमता पाहता हा खर्च पेलणे सरकारला फारसे कठीण जाणार नाही. ही थकबाकी एक रकमी मिळणार असल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या बचतीत आणि गुंतवणुकीत मोठी वाढ होईल. सरकारी तिजोरीवर पडणारा हा भार हा दीर्घकालीन दृष्टीने कर्मचाऱ्यांचे समाधान आणि कामाप्रती असलेली निष्ठा वाढवण्यासाठी वापरला गेलेला एक प्रभावी मार्ग आहे. ही रक्कम कर्मचाऱ्यांच्या कष्टाचा मोबदला असून ती त्यांना वेळेत मिळणे हा त्यांचा हक्काचा भाग आहे. या निर्णयाचा सखोल अभ्यास केल्यावर असे लक्षात येते की हा केवळ तांत्रिक पगारवाढीचा निर्णय नसून तो एक संवेदनशील आर्थिक निर्णय आहे. गेल्या 2-3 वर्षात महागाई ज्या वेगाने वाढली, त्या तुलनेत पगारवाढ होणे ही काळाची गरज होती. विशेषतः फॅमिली पेन्शनधारकांसाठी, ज्यांच्याकडे उत्पन्नाचे दुसरे कोणतेही साधन नसते, त्यांच्यासाठी ही वाढ म्हणजे वरदानच आहे. या निर्णयामुळे 93,000हून अधिक मध्यमवर्गीय कुटुंबांची आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. विमा क्षेत्र, RBI आणि NABARDसारख्या महत्त्वाच्या संस्था देशाच्या अर्थव्यवस्थेवर नियंत्रण ठेवतात आणि तिथल्या कर्मचाऱ्यांचे समाधान हे देशाच्या आर्थिक आरोग्यासाठी महत्त्वाचे असते. हा निर्णय लागू झाल्यामुळे सरकारी सेवेतील आकर्षण तर वाढेलच, पण सोबतच निवृत्त कर्मचाऱ्यांनाही त्यांच्या निवृत्तीच्या काळात सन्मानपूर्वक जीवन जगता येईल. सरकारने महागाईचा विचार करून घेतलेला हा धाडसी निर्णय कर्मचाऱ्यांच्या भविष्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी मैलाचा दगड ठरणार आहे.
तर मित्रांनो, केंद्र सरकारच्या या एका निर्णयाने आज देशातील सुमारे 93,000 कुटुंबांच्या चेहऱ्यावर हसू उमलवलं आहे. विमा क्षेत्र, RBI आणि NABARD सारख्या महत्त्वाच्या संस्थांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या कष्टाची दखल अखेर सरकारने घेतली आहे. हा निर्णय केवळ पगारवाढीचा आकडा नाही, तर तो महागाईच्या या कठीण काळात मध्यमवर्गीय कुटुंबांना मिळालेला एक मोठा सन्मान आहे. सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे ज्यांना आत्तावर फॅमिली पेन्शनवर अवलंबून राहावं लागत होतं, त्यांच्यासाठी ही 20 टक्क्यांची वाढ एका मोठ्या आर्थिक क्रांतीसारखी आहे. तसेच 2022 पासूनची थकबाकी जेव्हा एक रकमी तुमच्या खात्यात जमा होईल, तेव्हा तुमच्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या योजनांना किंवा स्वप्नांना गती मिळेल, यात शंका नाही. मित्रांनो, 8,170 कोटी रुपयांचा हा अतिरिक्त भार उचलून सरकारने एक सकारात्मक पाऊल उचलले आहे. सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढल्यामुळे देशाच्या आर्थिक प्रगतीत या संस्थांचे योगदान आणखी वाढेल हे निश्चित आहे. जनता न्यूज 24च्या माध्यमातून आमचा हाच प्रयत्न असतो की अशा प्रकारच्या महत्त्वाच्या निर्णयांची माहिती तुमच्यापर्यंत अचूक आणि विस्तारपणे पोहोचावी, जेणेकरून तुमच्या हक्काच्या एका रुपयाचंही नुकसान होणार नाही. जर तुम्हाला हे विश्लेषण आणि ही आनंदाची बातमी आवडली असेल, तर तुमच्या सर्व कर्मचारी मित्रांना आणि निवृत्त ज्येष्ठ नागरिकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण माहिती शेअर केल्यानेच आपला समाज अधिक जागरूक होतो. तुमच्या मनात या निर्णयाबाबत काही शंका असतील किंवा तुम्हाला तुमच्या नवीन पगाराच्या हिशोबाबद्दल काही विचारायचं असेल, तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. मी त्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. अशाच अधिकृत आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी आपल्या MX Marathi news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.